यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. अधिकारावरून मठाधिपतींना मारहाण करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेकडून याची दखल घेण्यात आलेली आहे. शिवसेना आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांना मंगळवेढा इथे जबर मारहाण करण्यात आलेली आहे. जबर मारहाण झालेल्या आध्यात्मिक गुरु राचोटेश्वर महाराज यांच्या भेटीला सोलापूर इथे पाठवून देण्यात आलेलं आहे. यावेळी महाराजांच्या उपचाराबाबतची संपूर्ण काळजी घेण्यास सरकार आणि शिवसेना पक्ष कटिबद्ध असल्याचं Eknath शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल याबाबत अक्षय महाराज भोसले यांनी मठाधिपतींना आश्वासित केलंय. अधिकारावरून मठाधिपतींना मारहाण करण्यात आलेली आहे आणि याची दखल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून घेण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या संदर्भात कारवाई होणार असल्याचं म्हटलेलं आहे. शिवसेना आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी मंगळवेढा इथे जबर मारहाण झालेल्या आध्यात्मिक गुरु राचुटेश्वर महाराज यांच्या भेटीसाठी पाठवून देण्यात आलेलं आहे.